नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, आपले कोकणी पांड्याभाऊ MH08 या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता गणेश चतुर्थी जवळ आलेली आहे आणि आज गणेश चतुर्थीचा पहिला दिवस, गणपतीचे आगमन झालेले आहे. गणेश चतुर्थी सण हा कोकणात एकदम गाजावाजात, एकदम ढोल ताशाच्या ह्याच्यात गणपती बाप्पाचे आगमन होतात आणि चांगला उत्साह साजरा केला जातो. तर आपण आता जाणार आहोत बांडल परिवाराच्या बाप्पाच्या दर्शनाला केरीळ गावात. आणि आजचा हा पहिला दिवस आहे, गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहेत आणि आपण आता चला जाऊया. माझा मित्र भेटलेला आहे अभि, तर आता आपण त्याच्या घरी जात आहोत बाप्पाच्या दर्शनाला. तर आता आपण त्याच्या घरी जात आहोत बाप्पाच्या दर्शनाला. हां, चला तर जाऊया. चला तर मित्रांनो, आता आपण जात आहोत अभिच्या घरी, घरच्या बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर चला, हे आहे समोर त्यांचे घर आहे. आजूबाजूला मस्तपैकी भेंडी लावलेली आहे बघा, मस्तपैकी. पावसाच्या या सीझनला गणपतीच्या दिवसात भेंड्याचे सर्व मस्त भेंडी लावलेले असतात बघा मस्त. वा, गावात कोकणात आल्यावर हे आपल्याला कोंबड्या दिसतातच बघा. आताच पिल्ले घातलेले आहेत, बघू शकता. हां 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 चला तर मित्रांनो, हे बघा कोकणात म्हणजे ही असेल पावसाळी म्हणजे भरपूर आपल्याला कारली, पडवल हे ते झाडं लावलेली दिसतात. कोकणातलं निसर्ग म्हणजे एकदम हिरवळ, कोकणात पूर्ण हिरवळ आलेली असते. आता चला आपण आता आलेलो आहोत राज बांडल यांच्या घरी.
आधारच नाही बाबू कुणाचा अजिबात, म्हणजे तशी तीन आजोळ्यासारखी आहे.
हे बघा, तर आपले मित्र राज बांडल इथे बसलेले आहेत. ते बघूया, सर्व मंडळी आले.
या पाणी पडून घ्या.
दाखवा मला. स्टॉप कर. तर मित्रांनो, आता आपल्या बाप्पाचे दर्शन झालेले आहे. तर आता तर वर्षानुवर्ष आपल्याला काहीतरी वेगळं डेकोरेशनचं हे करून दाखवत आहेत ते. तीच हे तुम्हाला हे बघा डेकोरेशन कसे केलेलं आहे आणि पुढे त्यांनी कसं केलेलं आहे ते आपण त्यांच्याकडूनच हे जाणून घेऊया. तर हे आमचे हे सुधीरदादा बांडल आहेत, त्यांना नमस्कार.
नमस्कार.
काय बोलता तुम्हाला हे म्हणजे काय तुम्ही कशा प्रकारे केलात, काय तुम्ही वर्षानुवर्ष हे कसे करता, काय त्याबद्दल काय?
मुळात म्हणजे बोलायचं म्हणजे आमची ही स्थापना 2011 साली आम्ही पहिली स्थापना केली गणपती, आणि त्याच्यामध्ये आमचा पूर्ण परिवार, आमची फक्त दोनच घरं आहेत गावामध्ये, बांडल परिवार, आणि दोन घरं असल्यामुळं आम्ही एक वेळ असाच विचार केला सगळ्यांनी की आपण जर गणेशोत्सव आपण साजरा केला तर आपल्याला सगळे परिवार आपला सगळा एकत्र येईल, त्यातून आपल्याला बरंच काय म्हणजे आता आपल्या बहिणी आहेत सगळ्या इकडे तिकडे, त्यासुद्धा आपल्या ह्याच्यासाठी येतात गणपतीसाठी इकडे, तर मला पूर्ण परिवार आमचा इथे मिळेल या उद्देशाने आम्ही सकाळी सगळ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन बघून आम्ही हा उत्सव साजरा केला.
हम्म. हा. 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 बसा. मी पाणी हा.
त्या गोष्टीला आता जवळजवळ 15 वर्ष झाली. तर 15 वर्ष झालेपासून आम्ही हा उत्सव साजरा करतो.
हम्म.
आणि जी आमची ही सगळी पोरं आहेत, आमची सगळी, हा माझा भाऊ आहे, ती मुलं आहेत, हे सगळं आम्हाला नवीन नवीन काही ना काहीतरी असं डेकोरेशनच्या संदर्भात आम्हाला सांगतात की असं आपल्याला करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे.
हा.
आम्ही त्या पद्धतीने त्यांना सगळं अवेलेबल करून देतो, पण सगळे ती पोरंच आमची करतात. आज जे हे दाखवलेलं आहे, हे दाखवलेलं आम्हाला दृष्टिकोन असा आहे, ह्या पाणी अडवा पाणी जिरवा, हे आम्ही तिकडे म्हणजे आता सगळ्या गावामध्ये शेती वगैरे सोडलेली आहे लोकांनी, शेती सोडलेली आहे आणि त्याच्यामुळं पाण्याचा जास्त करून परिणाम होत चालला आहे, म्हणजे पाण्याचा दुष्काळ होत चाललेला आहे सगळीकडे.
हा.
तर आम्ही त्या दृष्टिकोनाने पाणी अडवा पाणी जिरवा ह्या ह्याच्यातून एक धरणाचा आम्ही प्रकल्प स्थापन केलेला आहे आणि तो धरणाचे पाणी हे आपण साठवून कसं आपल्याला ते वापरता येईल, कसं आपल्याला शेतीसाठी वापरता येईल. लोकांनी शेती बंद केलेली आहे गावामध्ये. आता तुम्हाला इकडे जर पाहाल, हे मुलांनी सगळं आमच्या शेती म्हणजे आपले पहिल्या चोंडे म्हणतात, चोंडे केलेले, हा हे बघा, हे चोंडे वगैरे केलेले.
या. कसं?
पहिली शेती वगैरे असायची गावामध्ये. केरळ गाव हा सगळ्यात शेतीप्रधान असा गाव म्हटला जायचा, पण आज गावामध्ये शेती नसल्या कारणाने एक आम्ही दाखवायचा उद्देश असा ठेवला आहे की शेती करणं हे आपल्याला गरजेचं आहे. शाळा, आता माझी शाळा, ह्या शाळेतून आम्ही सगळे लहानाचे मोठे झालो आणि आज शाळा आमची बंद पडली आहे, तर तिचा सुद्धा काहीतरी आपण विचार केला पाहिजे. हा आम्ही दृष्टिकोन दाखवला, एक शाळेचा आणि एक शेतीचा. आणि हे गावातील हे आमचा हा कच्चा रस्ता, हा आता डांबरीकरण हे असं सगळं आम्ही हे ह्याच्यातून दाखवायचा प्रयत्न केला आहे की जेणेकरून गावाकडे आपल्याला ओढ लागली पाहिजे, असं आम्ही हे प्रकल्प ह्याच्यातून आम्ही सांगू इच्छितो.
हा, तर तुम्ही दादा एकदम चांगला देखावा सादर केला आहे. तर आपल्याला म्हणजे सर्व आपल्याला पूर्वीपासून जे जे चालत आलं ते आपल्याला जपता आलं पाहिजे. म्हणजे ते आपण ही शेती वगैरे केली पाहिजे, तेच आपल्याला सोडून चालणार नाही. तर तुम्ही जे दाखवलं आहे ते उदाहरण एकदम चांगलं आहे. बाकी हा देखावा बघा, एकदम सुंदर असं सादरीकरण केलं आहे. तर पहिलं केरीळ गावामध्ये हे सध्याची परिस्थिती म्हणजे हे असं होती, पूर्ण शेती होती सर्वीकडे, गावच्या सुरुवातीपासूनच शेती होती ते बघा.
पहिली हे.
आणि आता अशी परिस्थिती आहे की म्हणजे कुठे शेती म्हणजे दिसतच नाही आहे, पूर्ण सोडून दिलेलं आहे शेती करणं. तर हे बघा, छान असं हे इथे देखावा सादर केलेला आहे बघा. पुन्हा त्यांनी या शेतीविषयी एक चांगलं उदाहरण दिलेलं आहे. तर कोकणातील माणूस हा गावची शेती सोडून मुंबईला राहायला जात आहे आणि सर्व जमिनी इकडच्या ओसड पडत आहेत. तर आपण सर्वांनी ही शेती तर केलीच पाहिजे. आणि हा सुंदर असा <clears throat> गावचा रस्ता त्यांनी दाखवलेला आहे, पाहू शकता.
ऑनलाईन पण पाठवतात.
आणि हा पवनचक्की देखील त्यांनी इथे उभ्या केल्या आहेत. मस्त सुंदर असा देखावा आहे बघा. अजून एक उदाहरण म्हणजे त्यांनी तर मित्रांनो त्यांनी हे पाणी अडवा आणि पाणी जिरवा याचे एक उदाहरण म्हणून इथे धरण ते पण उभारलेले आहे. एकदम मस्त असा छान असा हा देखावा त्यांनी या आपल्यासमोर सादर केलेला आहे, पाहू शकता. वरती हा ढग आणि हा मध्ये बसलेला आपला बांडल परिवाराचा बाप्पा पाहू शकता. सुंदर अशी मूर्ती आणि त्यात सुंदर असा देखावा त्यांनी ही मेहनत केलेली आहे देखावा सादर करण्यासाठी. आपण पाहू शकता एकदम छान असा देखावा त्यांनी उभा केलेला आहे. त्यामागचं त्यांनी केलेली मेहनत ही त्याने आपल्यासमोर हे सादर केलं त्यातूनच दिसतंय. मस्त एकदम छान असं हे सादरीकरण झालेलं आहे.
हा, तर मित्रांनो, आपल्या ह्या आता बाप्पाचे दर्शन झालेले आहे. तर आपण आता व्हिडिओला संपवत आहोत. तर ह्या वर्षातला हा आपला पहिलाच व्लॉग आहे. तर काय आपली भूलचूक झाली असेल तर विसरून आपला लाईक करा, शेअर करा,
कमेंट करा आणि शेअर
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
करा.
करा कोकणी पांड्याभाऊ.
कोकणी पांड्या भाऊ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.